खासगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक समन्वयक संघ हिंगोली यांच्या वतीने अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारीपासून विनाअट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करावा यासह इतर मागण्यांसाठी शिक्षक, प्राध्यापक, कर्मचाऱ्यांनी यांचा जिल्ह्यातील कार्यालयावर आक्रोश मोर्चा धडकला. हिंगोलीमध्ये शाळेच्या शंभर टक्के अनुदानाच्या मागणीकरिता शिक्षकांनीच मोर्चा काढला. वीस वर्षापासून अनेक शाळा केवळ वीस टक्केच अनुदान आहे, त्यामुळे अनेक शिक्षकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. अनेकदा मागणी करून सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने याच मागणीसाठी चक्क शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी एकत्रित येत हिंगोली जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. आंदोलकांनी राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसेच शिक्षकांच्या मागण्या पंधरा ऑगस्ट पूर्वी मान्य कराव्यात, अन्यथा यापुढील काळात शाळा महाविद्यालय बंद ठेवून शिक्षक आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन करतील. तसेच पासष्ट हजार शिक्षक व त्यांच्या कुटुंबासह नातेवाईकांसह निवडणुकीच्या कामांवर बहिष्कार टाकतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. आंदोलकांनंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले.
आमच्या त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या खात्यामध्ये पडेल अशा पद्धतीची घोषणा आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं, या घोषणेची तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा तसा होकार दिलेला आहे. आता आमची फाईल वित्त विभागात आहे असं सांगण्यात आलंय, म्हणून आमची वित्त मंत्र्याला सुद्धा विनंती आहे की आमचा त्रेसष्ट हजार शिक्षकांचा प्रश्न तुम्ही सोडवला नाही तर आजचा आक्रोश येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आझाद मैदानामध्ये दिसेल. आणि आमच्यासोबत आता शेतकऱ्यांची लेकरं उतरलेली आहेत, आमच्यासोबत कामगार, कष्टकरी आम्ही सगळ्यांना घेऊ आणि सगळे मिळून आम्ही आझाद मैदानावर हा सामाजिक क्रांतीचा लढा उभारू आणि आमच्या न्याय हक्काची मागणी आम्ही पूर्ण करून घेऊ.
निवडणुका.
आमचा इशारा एवढाच आहे की आम्ही त्रेसष्ट हजार आहोत असं तुम्ही आकडा बांधू नका, कारण आम्ही विचार केला होता त्रेसष्ट हजाराला तुम्ही नमणार नाही, पण आम्ही त्रेसष्ट हजार शिक्षकांनी ठरवलं की आमचे सगळे सोयरे आमच्या सोबत आहेत, आमचे सहकुटुंब आमच्या सोबत आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना आम्ही मागणं मागितलंय की बाबा रे आम्ही पंधरा वर्षे तुम्हाला आम्ही विद्येचं ज्ञान दिले, पंधरा वर्षे तुम्ही आम्ही तुम्हाला शिक्षण शिकवलंय, आमच्या पदरामध्ये फक्त आमच्या पदरामध्ये फक्त एक एक मताचं दान गुरुदक्षिणा म्हणून देशील.
एक मिनिट, एक मिनिट, बाईट चालू आहे, कॅमेरे चालू आहेत. थोडं थोडं.
या महाराष्ट्रातले सर लाखो विद्यार्थी तयार झालेले आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार भेटलेला आहे. हे लाखो विद्यार्थी म्हणत आहेत गुरुजी तुम्ही आम्हाला शिकवलंय, आम्ही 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 घडलोय, आज आम्ही पोलीस झालोय, आज आम्ही डॉक्टर झालोय, आज आम्ही इंजिनियर झालोय. एक मताचं दान या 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 विधानसभेमध्ये गुरुदक्षिणा म्हणून तुम्ही सांगल त्याला आम्ही देऊ, ही ही विद्यार्थ्याची भूमिका आहे. अशा पद्धतीने जर आम्ही गणित केलं ना तर किमान एक कोटी जनता आमच्या सोबत. आज आपण लढा. आता मी माझं भावना ही काही माझी एकट्याची नाही, अक्षरशः आमचे आई वडील, बऱ्याच जणांचे आई वडील पगार न पडता गेले. माझ्या कॉलेजचा एक शिक्षक बांधव बिन पगार निवृत्त झाला. आज त्रेसष्ट हजारापैकी पंचवीस हजार शिक्षक, ही आकडेवारी सरकारकडे आहे, आपल्या मीडियाच्या माध्यमातून माझी सरकारला विनंती आहे की पंचवीस हजार शिक्षक दोन हजार तीस पर्यंत सेवानिवृत्त व्हायले. म्हणजे आज तुम्ही आम्हाला शंभर टक्के दिलं पाहिजे, वीस टक्के नकोय.
वीस टक्के हा ऐतिहासिक निर्णय होऊ शकत नाही. फार झालं तर तुम्ही टप्पा वाढ करा, पण शंभर टक्के जर दिला तर हा ऐतिहासिक निर्णय.
याच्या याच्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक,
असं
गेट जवळच्या सर्वांना विनंती आहे की.
शिक्षक आहे, प्राध्यापक मंडळी आहे, त्याच्या पुढे दहावी ते सातवी पर्यंत शिकवणारे जे माध्यमिक आहेत ते वर ज्युनियर कॉलेजचे झाले आणि त्याच्या पुढे जो मधला आकडा आहे तो पंचवीस हजाराचा आहे आणि प्राथमिक शिक्षकाचा जवळपास पंचवीसच्या आसपास आकडा आहे.
प्राध्यापक, हे किती आणि किती वर्ष झाला?
एकूण मागील हा जर विचार केला तर वीस वर्षापासूनचा लढा आहे.
दोन दशक.
दोन दशक झाले, दोन तप झाले आणि दोन तपात सुद्धा अजून पूर्ण विराम भेटले नाही. अजून कॉमात चालू आहे. कोणी वीस टक्क्यात आहे, कोणी चाळीस टक्क्यात आहे, फार झालं तर कोणी साठ टक्क्यात आहे. आमचं म्हणणं आहे आता ह्या आंदोलनाला पूर्ण विराम द्या आणि हे निर्णय घेऊ शकते सरकार, हे निर्णय घेतला पाहिजे.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.